हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 4 ऑगस्टला म्हणजे उदया दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित असतो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा करून या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो आणि भक्तिभावाने भगवान महादेवांची पूजा केली जाते. या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी विविध धान्य हे शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून अर्पण केलं जातं. जेव्हा आपण ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या हातून एक प्रकारचं दान जे आहे तर ते देवांना दिलं जातं आणि म्हणून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. तर उद्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे, तर या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तीळ नक्की कोणते अर्पण करावे, पांढरे तीळ अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे? तर पहा, काळे तीळ जे असतात तर ते पितृदोष दूर करण्यासाठी वापरले जातात, पण हे काळे तीळ आपण शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करत असतो. पण शिवामूठ म्हणून आपण जेव्हा तीळ अर्पण करतो तर तेव्हा पांढरे तीळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि म्हणून उद्या शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला पांढरे तीळच वापरायचे आहेत. त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवाराला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण तुरटीचा १ खडा इथे ठेवा. त्यामुळे फक्त 24 तासात घरात पैसा येऊ लागेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कर्ज संपेल. तर असा हा एक तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या श्रावण सोमवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण अगदीच तुमच्याकडे वेळ आहे तर हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये सुद्धा करू शकता.
कारण भगवान महादेवांची उपासना ही प्रदोष काळामध्ये केली जाते. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या 1 तास आधी आणि सूर्यास्तानंतर 1 तास, तर ही जी वेळ असते याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आणि या काळामध्ये जर हा उपाय तुम्ही केला तर त्या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ हे प्राप्त होईल. पण जर शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तरीही चालेल. तुरटीला वास्तुशास्त्रात महत्त्वाचे स्थान दिलं गेलं आहे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी तुरटीचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. तुरटी जी असते तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतं आणि त्यामुळे घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण जे आहे तर ते निर्माण होत असतं. आणि विशिष्ट तिथींवरती आपण तुरटीच्या संबंधित जर काही उपाय केले तर ते उपाय आर्थिक अडचणींवरती मात करण्यासाठी देखील खूप उपयुक्त मानले जातात. श्रावण सोमवार हा भगवान महादेवांना, माता पार्वतीला देखील समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला सतत कष्ट मेहनत करूनही पैसा मिळत नसेल, तुमचा एखादा छोटा उद्योग असेल किंवा मोठा उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत काही अडचणी येत असतील किंवा वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुमच्यावर कर्जाचा बोजा आहे तर तो सतत वाढत चाललेला असेल किंवा घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आणि या नकारात्मक ऊर्जेचा आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम होत असेल तर तुम्ही हा तुरटीचा उपाय अवश्य करा. कारण तुरटी ही पांढऱ्या रंगाची असते आणि भगवान महादेवांना या सुद्धा पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत आणि या दिवशी आपण तुरटीच्या संबंधित जर काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तर उद्या तुम्ही तुरटीचा हा उपाय नक्की तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही कायमची नष्ट होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुरटीचा खडा टाकायचा आहे. जेव्हा आपण तुरटी ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही दूर होते, त्यामुळे मनशांती जी आहे तर ती आपल्याला मिळत असते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटा घ्यायचा आहे, ज्यामध्ये एक तुरटीचा खडा बसेल एवढा तुम्हाला पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत आणि या दोन वस्तू तुम्हाला त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची घट्ट पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 16 वेळेला शिवगायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि 16 वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे दोन्ही मंत्र जे आहेत तर ते आपल्या कुटुंबाच्या उत्तम आरोग्यासाठी, घरात असणारे दोष, दरिद्रता, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आणि यानंतर ही पोटली अभिमंत्रित होते आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर तुमच्या घरामध्ये असा एखादा व्यक्ती आहे जो सतत आजारी असतो, त्यावरनं सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. किंवा एखाद्या व्यक्तीला नोकरी व्यवसाय करत आहे आणि त्याला त्यामध्ये यश मिळत नसेल तर अपयशाचा सतत त्याला सामना करावा लागत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा ही पोटली उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा ही पोटली तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. आणि ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन तिथे जिथे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना या पोटलीसोबतच तुम्हाला एक लोटा जल घेऊन जायचं आहे आणि हे जल अर्पण केल्यानंतर ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करून द्यायची आहे, म्हणजेच तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आणि महादेवांना सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही सर्व अडचणी आहेत त्या तुमच्यापाशी मी आणून ठेवल्या आहेत, तर या समस्यांचं, या अडचणींचं निवारण करा, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि घरी परत यायचं आहे. तर असा हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. या उपायास तुम्हाला निश्चित फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, दोघांचा अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल तर तुम्हाला बघा तुमच्या बेडरूममध्ये एका मातीच्या भांड्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि एकूण 21 दिवस हा तुरटीचा खडा तिथेच तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तो तुरटीचा खडा काढून तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. जर हा उपाय तुम्ही केला तर स्वतः तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता. तुमच्यामध्ये जे काही वादविवाद होते तर ते कुठेतरी कमी होतील आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू लागेल. तर असे हे तुरटीचे 2 उपाय जे आहेत तर ते तुम्हाला मी उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करायला सांगितलेले आहेत. तर ते तुम्ही उपाय उद्याच्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करा. जर उद्या तुम्हाला करणं शक्य नसेल तर पुढच्या किंवा येणाऱ्या श्रावण सोमवारी तुम्ही केलं तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.